प्रत्येकालाच आपल्या चेहऱ्याची स्किन सुंदर आणि चमकदार असावी असं वाटत असतं, पण चेहऱ्यावर पिंपल्स किंवा पुरळ ही एक सामान्य समस्या आहे. विशेषतः तरुण वर्ग त्यामुळे त्रस्त आहे. अनेक वेळा यावर उपाय म्हणून आपण ब्युटी प्रोडक्टचा वापर करतो, पण याचा कोणताही फायदा होण्याऐवजी आणखी नुकसान होतं. त्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येण्यामागील कारण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. याचसाठी आम्ही तुम्हाला पिंपल्स का येतात याची कारणं सांगणार आहोत आणि कोणते घरगुती उपाय केल्याने तुम्ही पिंपल्स येण्यापासून रोखू शकता, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पिंपल्स येण्याची कारणे जाणून घेऊयात. हार्मोनल इम्बॅलन्स, मानसिक तणाव, केमिकल्सयुक्त क्रीमचा वापर आणि चुकीचा आहार किंवा आहारात काही पोषक तत्वांची कमी, तसेच इतर कोणत्याही आजारामुळे किंवा औषधामुळे देखील त्वचेवर पुळ्या आणि मुरुम येण्याची मुख्य कारणं आहेत. त्यामुळे पिंपल्स न येण्यासाठी काय उपाय करायला हवे जाणून घेऊयात. पिंपल्स टाळण्यासाठी हे उपाय करा. नंबर 1, मुरुमांवर मध लावा. मधामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. हे नैसर्गिकरित्या मुरुमे बरे करण्यासाठी प्रभावी ठरतात. पिंपल्स बरे करण्यासाठी दिवसातून दोनदा मध लावा. यामुळे आठवडाभरात पिंपल्स स्वतःच बरे होतील आणि मधाच्या वापरामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो देखील येईल. नंबर 2, ॲलोवेरा जेलचा वापर करा. ॲलोवेरा जेलचा वापर त्वचेसाठी नेहमीच केला जातो. तुम्ही ॲलोवेरा जेल सकाळी आणि रात्री मुरुमांवर लावा. यामुळे मुळांपासून संसर्गास कारणीभूत असलेले बॅक्टेरिया नष्ट होतील. नंबर 3, दही आणि बेसनचा फेस पॅक. दही आणि बेसनचा फेस पॅक पिंपलची समस्या दूर करू शकतात. हा पॅक सर्व प्रकारच्या त्वचेसाठी चांगला आहे. यामुळे उन्हाळ्यात तुमच्या चेहऱ्याला थंडावा मिळतो. हा फेस पॅक सुमारे 15 मिनिटे चेहऱ्यावर लावा आणि नंतर कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. नंबर 4, बेसन आणि मुलतानी माती. बेसन आणि मुलतानी मातीचा फेस पॅक तयार करण्यासाठी प्रथम एक वाटी घ्या. त्यात बेसन आणि मुलतानी माती मिक्स करा. यानंतर गुलाब पाण्याच्या मदतीने पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट आठवड्यातून 2 ते 3 वेळा चेहऱ्यावर लावा. नंबर 5, आहार. पिंपल्स पासून मुक्त होण्यासाठी तुम्ही काय खाता याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. जास्त तेल, मीठ, मसाले खाल्ल्याने चालणार नाही. बाहेरचे फास्ट फूड खाल्ल्यानेही पिंपल्सची वाढ होऊ शकते. पोट साफ नसेल तर पिंपल्स होण्याची शक्यता वाढते. त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी पोटाकडेही लक्ष दिले पाहिजे. याशिवाय भरपूर पाणी प्या आणि व्यायाम करा. पोट स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. समस्या अधिकच वाढल्यास त्वचारोग तज्ज्ञांशी संपर्क साधा आणि योग्य उपचार घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.